काल दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी खर्दे तालुका शिरपूर येथील श्रीकृष्ण मंदिराच्या मागच्या गल्लीत राहणारे रवींद्र आनंदसिंग गिरासे यांच्या राहत्या घरास आग लागली. त्यात घरातील सर्व संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले. गावातील लोकांनी व शिरपूर नगर परिषदेच्या अग्निशमक दलाने आग विझवली. तोपर्यंत घरातील सर्व साहित्य, धान्य, भांडी, कपडे, फ्रीज, टीव्ही, पंखे आदी सर्व आगीत स्वाहा झाले होते. आग लागली त्याप्रसंगी घरातील पती पत्नी हे आपापल्या कामावर गेले होते, तर मुले हे शाळेत गेले होते. आमदार श्री काशीरामदादा पावरा यांनी घटनास्थळी भेट देऊन आग पीडित कुटुंबाचे सांत्वन केले व घटनास्थळावरूनच तहसीलदार शिरपूर यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करून आग पीडित कुटुंबाला शासनाकडून भरीव अर्थसहाय्य करण्याचे सांगितले. प्रसंगी खर्दे ग्रामपंचायत सरपंच श्री चंदू भैया, माजी सरपंच रवींद्र पटेल, भरत पटेल, संग्रामसिंग राजपूत, योगेंद्र सिंह सिसोदिया तसेच राजपूत समाज बांधव उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.